मित्रांनो, मी एक छोटासा प्रयोग केला आणि माझं आयुष्यच बदललं. फक्त तीस दिवस, फक्त तीस दिवस दररोज सकाळी मी आरशासमोर एकच वाक्य बोलत होतो, आजचा दिवस सुंदर आहे. सुरुवातीला वाटलं हे फक्त शब्द आहेत, पण मन म्हणजे मॅग्नेट. आपण जे वारंवार बोलतो तेच आपलं लक्ष आणि संधी आकर्षित करतं. पहिले काही दिवस काहीच विशेष जाणवलं नाही, पण दुसऱ्या आठवड्यात छोट्या छोट्या गोष्टी दिसायला लागल्या. सूर्योदयाची ऊब, एखाद्याचं साधं कौतुक, हेच होतं माझं सबकॉन्शियस रिप्रोग्रामिंग. आपल्या मेंदूत एक फिल्टर असतं, आर ए एस. आपण ज्या गोष्टी शोधतो तेच ते जास्त दाखवतं. आणि विचारांचा सराव म्हणजेच न्यूरोप्लॅस्टिसिटी. नवीन सवयींना मेंदू नवीन रस्ते बनवतो. एक दिवस मोठा नकार आला मला. आधीच आम्ही तिथेच थांबलो असतो, पण त्या दिवशी मी स्वतःला सांगितलं, आजचा दिवस तरीही सुंदर आहे. आणि ॲक्शन घेतलं. पुन्हा कॉल, पुन्हा मेल, पुन्हा प्रयत्न. त्या एका निर्णयाने प्रवाह बदलला. लोक बदलले नाहीत, माझा फोकस बदलला. आणि फोकस बदलला की रियालिटी बदलतेच. तीस दिवस संपले तेव्हा मी वेगळा होतो, जास्त शांत, जास्त स्पष्ट, आणि संधी स्वतःहून भेटत होत्या. म्हणूनच तुम्हीही आजपासून सुरू करा. दररोज फक्त एक वाक्य, आजचा दिवस सुंदर आहे. मनात अनुभवा आणि छोट्या छोट्या ॲक्शन घ्या. पुढचे तीस दिवस तुमच्या कथा बदलू शकतात. सुरू करूया आजच, आत्ताच. धन्यवाद.